हर घर तिरंगा उपक्रमातंर्गत खोतवाडी ग्रामपंचायत समोर ध्वजारोहण. शासनाच्या आदेशाप्रमाणे सलग 3 दिवस ध्वजारोहण होणार आहे. खोतवाडी ग्रामपंचायतीतर्फे मंगळवारी तारदाळ खोतवाडी परिसरातील सर्व पत्रकार बंधूंच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. गेले 2 दिवस खोतवाडी परिसरात तिरंगा रॅली काढण्यात आली होती. पत्रकार गजानन खोत, दिलीप खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण तर बसगोंडा कडेमनी विकास गायकवाड यांच्या हस्ते ध्वजपूजन झाले. याप्रसंगी प्रमोद पाटील, दत्तात्रय मांजरे, आप्पासो भोसले यांच्यासह सरपंच विशाल कुंभार, गजानन नलगे, उत्तम सासने, संजय चोपडे, बजरंग चोपडे, करण खोत, सचिन कांबळे, रियाज चिकोडे, नरेंद्र पोटे, सावता माने, वैभव पवार, रवींद्र सासने, आरती लाटणे, प्राथमिक शाळेतले सर्व शिक्षक तसेच ग्रामपंचायत ग्रामस्थ उपस्थित होते. आभार क्लार्क नानासो कांबळे यांनी मानले.